व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे आणि भाजपचे तालुका अध्यक्ष आणि तालुका प्रमुख, आमचे सहकारी आणि अनेक वर्षापासून उद्योगधंद्यामध्ये लक्ष देत असताना गावाकडे पण त्यांचं लक्ष, पण ह्या गावाचा उत्साह आणि ह्या गावाचा आनंद जर पाहिला तर मला 100% खात्री आहे ह्या गावामधून सर्वाधिक आघाडी मिळेल याची मला पूर्णपणे खात्री आहे. धामणे गाव म्हणजे धामणे गाव आहे, भल्या भल्यांना पुरून उरलेलं गाव आहे. काळजी करायचं काय नाही. समोरच्यांना मला सांगायचं, तुमच्याकडे राज्याची सत्ता असली, जिल्ह्याची सत्ता असली तर ह्या गावानं आमचं गाव पण टिकून ठेवलेलं आहे. म्हणून या माझ्या सर्व ग्रामस्थ आणि बंधू भगिनींना माझे शतशः सलाम. आजपासून 11 दिवसांना या लोकसभेच्या 10 दिवसांना लोकसभेच्या निवडणुकीचं मतदान होणार आहे. आणि हे मतदान करत असताना प्रामुख्यानं ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये गावाच्या कारभाराची निवडणूक असते. भले भले देश सुद्धा रात्रीचा डोळा करून पाहतात की काय होईल भारतामध्ये. सगळेजण प्रतीक्षेत आहे ह्या निवडणुकीचा निकाल काय लागतोय. विशेष करून आपल्या आजूबाजूचे असेल, पाकिस्तान असेल, बांगलादेश असेल, श्रीलंका असेल, सगळ्यांचं लक्ष लागून राहिले. कारण ह्या निवडणुकीच्या निकालानं केलेल्या 5 वर्षाच्या कामगिरीचा आढावा तुमचा बघायला पाहिजे. आणि त्याचबरोबरीने त्याच्या अगोदर 10 वर्षे असलेले काँग्रेस सरकारनं, विशेष करून डॉक्टर मनमोहन सिंग आणि शरद पवार यांचं सरकार जे होतं 10 वर्ष, त्या सरकारची कामगिरी आणि ह्या सरकारची 5 वर्षाची कामगिरी याची सुद्धा कुठेतरी तुलना व्हायला पाहिजे. आपण ही सगळी गोळाबेरीज करूनच मतदान करायला पाहिजे. आणि म्हणून मी आपल्याला आवर्जून सांगेन, ह्या गेल्या 15 वर्षाच्या माझ्या खासदारकीच्या कारकिर्दीमध्ये काँग्रेसच्या काळात मी विरोधी पक्षाचा खासदार होतो, गेल्या 5 वर्ष सत्तेतला खासदार होतो. आणि म्हणून मी काही दोन्ही सरकारला, दोन्ही पंतप्रधानांना काम करताना जवळून पाहिलं, दोन्ही सरकारची कामगिरी जवळून प्रत्यक्ष मी अनुभवली. आणि त्यातून ठळक गोष्टी माझ्या समोर ज्या लक्षात आल्या की गेल्या 20 वर्षामध्ये, 25 वर्षामध्ये जेवढी कामं गेल्या 5 वर्षामध्ये नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली झाली तेवढी कामं 25 वर्षामध्ये काँग्रेसच्या काळामध्ये झाली नाही, हे स्पष्ट आणि सरळ आहे. यापूर्वी सुद्धा कांद्याचे भाव पडलेच होते. शरद पवारांच्या वेळेला कांद्याला भाव काही 500 रुपये किलो होता असंही कधी नव्हतं.
पण ज्या वेळेला ही नैसर्गिक आपत्ती, याला निसर्गाचं कारण कारणीभूत आहे, त्या सरकारच्यामुळे भाव पडतो असं नाही. ज्या वेळेला कांद्याचं उत्पादन जास्त होतं त्यावेळेला साहजिकच उत्पादन जास्त, मागणी कमी, त्यामुळं भाव कमी, भाव कोसळतो. ही दुर्दैवी परिस्थिती प्रत्येक वर्षा 2 वर्षांनी येत असते महाराष्ट्रात. पण त्याच्यावर आम्ही गप्प बसलो का? अजिबात नाही. महाराष्ट्रातून मी एकमेव खासदार, तुमचा खासदार, तुमचा प्रतिनिधित्व करणार. लोकसभेमध्ये मी हा प्रश्न मांडला, त्यावेळेला पंतप्रधान सभागृहामध्ये हजर होते, कृषी मंत्री सभागृहामध्ये हजर होते. मी धडाडीनं मागणी मांडली की माझ्या महाराष्ट्रातला शेतकरी हवालदिल झाला, कर्जबाजारी झाला, आत्महत्येच्या तयारीमध्ये आहे, त्यांना काही ना काहीतरी सरकारनं मदतीचा हात द्यायला पाहिजे. आणि 15 दिवसानंतर म्हणजे 1 नोव्हेंबर पासून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 200 रुपये क्विंटल प्रमाणे जवळजवळ आतापर्यंत अर्धे 10 कोटी रुपये माझ्या पुणे जिल्ह्यामध्ये वाटले. मांडलेल्या प्रश्नाच्या नंतर जिल्ह्यातल्या शेतकरी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 25 कोटी रुपयाचं अनुदान मिळतं फक्त पुणे जिल्ह्यात. यापूर्वी काँग्रेसच्या सरकारच्या काळामध्ये असं कधी झालंय? कधीच नाही. म्हणजे सांगण्याचा उद्देश की ह्या गोष्टी आम्ही लोकांना पटवू शकत नाही. आम्हाला या पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली जवळजवळ 116 योजना या गोरगरिबांसाठी या सरकारने जाहीर केल्या. ह्या झाल्या केंद्राच्या पातळीवर, ह्या झाल्या राज्याच्या मोठ्या राजकारणाच्या पातळीवर. मी माझ्या मतदारसंघापुरतं बोलेन. मी माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघ किंवा आंबेगाव तालुका ह्या परिसराबद्दल बोलतो. केली, कोणाला काय केलं, खुर्ची राजकारण केलं, कधीच नाही. माझ्या दृष्टीने माझ्याकडे येणारा माणूस हा प्रत्येक समान आहे. मग तो राष्ट्रवादीचा असो, काँग्रेसचा असो, शिवसेनेचा असो. 15 वर्षामध्ये मी कधी माणसा माणसामध्ये भेदभाव केला नाही. येणारा माणूस हा सगळा माझ्या घरातल्या, माझ्या तालुक्यातल्या, माझ्या मतदारसंघातल्या, त्यासाठी वाटत करायचं. प्रत्येक रविवारी माझ्या जनता दरबारामध्ये हजारो लोक येतात. अर्ध्याच्या वर लोक मला माहिती नसतात हा शिवसेनेचा आहे का काँग्रेसचा आहे का भाजपचा आहे. पुणे नाशिक हायवे असेल, त्या म्हाळसाकांत योजना असेल, किंवा या माझ्या 12 गावाच्या शिरूर तालुक्यातल्या लोकांच्या पाण्याचा प्रश्न असेल, माझ्या आंबेगाव तालुक्यातल्या आदिवासी लोकांना ज्यांच्या जमिनी धरणात गेल्या त्यांना पाण्याचा प्रश्न असेल, ह्या सगळ्या योजनांसाठी 15 वर्ष या सरकारकडे मागणी करत होतो. 10 वर्ष काही रुपया दिला नाही. मला सांगा, रुपया नाही दिला. जेव्हा माझं सरकार आलं, जेव्हा भाजपचं सरकार सत्तेवर आलं, पहिल्याच वर्षामध्ये खेड सिन्नरचा जो रस्ता हायवे आहे तो कधी चालू झाला? या सरकारच्या काळामध्ये. मागणी कधीपासून आहे? 15 वर्षापासून आहे. चालू झाला, काम चालू झालं 2014ला. ते सुद्धा महाराष्ट्राचे मंत्री नितीनजी गडकरी आम्हाला तिथं लाभले. त्यांना वाटलं या पुणे जिल्ह्यामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये नॅशनल हायवेच्या रस्त्याचं जाळ उभं करायचं. आज माझ्यावर टीका करतात ही मंडळी, कुठल्याही प्रकारचा टीका करण्याचा अधिकार त्यांना नाहीये.
कारण 80% माझं काम पूर्ण आहे, 20% अपूर्ण असल्यावर त्याला तुम्ही टीका करता, परंतु 80% कामाच्या बद्दल काही बोलत नाही. हे कामं आम्ही केलीत म्हणून पूर्ण आहे. बैलगाड्याच्या संदर्भामध्ये ह्या लोकांना तर काही विचाराचा विषयच नाही, नैतिक अधिकार नाही बैलगाड्याच्या संदर्भात बोलायचा. काही बंडा मारू नका, काही नाही. म्हाळसाकांत योजना तुम्ही लोकांना खेळवत राहिला 30 वर्ष, लाज वाटली पाहिजे तुम्हाला. ह्या देशाचे राज्याचे अर्थमंत्री होता, काही करून इकडनं तिकडनं करून ह्या माझ्या परिसरातल्या लोकांना तुम्ही म्हाळसाकांत योजना चालू करून द्यायची होती. कळमोडीचं पाणी सातवा पठाराला चालू करून द्यायचं होतं, किंवा डिंभे धरणाचं पाणी ह्या माझ्या दुष्काळग्रस्त भागांना द्यायचं होतं. जबाब द्या मला, उत्तर द्या, काय केलं तुम्ही ह्या भागातल्या गावांसाठी? हक्काने मतं मागायला येता, कारखान्याच्या नावावर तुम्ही लोकांना दहशतवाद करता. याला कामावरून काढ, त्याला कामावरून काढ. कारखाना तुमच्या घरातली प्रॉपर्टी नाहीये. हा कारखाना उभा करायला शिवाजी आढळराव पण झटलाय तेवढा सगळ्यात जास्त. सहकाराचा आणि शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळून चालणार नाही. 30 वर्षात तुम्ही काही केलं नाही, तुम्हाला ह्या वेळेला जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आज कुठल्या तोंडानं तुम्ही जाताय, अख्ख्या तालुक्यामध्ये फिरतात आणि सांगतात की शिवाजी आढळरावांना पाडायचं, की निर्णय घ्यायचा. ह्या वेळेला सुद्धा सगळ्यात जास्त मतांनी आंबेगाव तालुक्याला लीड द्यायचा हा निर्णय आंबेगाव तालुक्यातल्या जनतेने केला. तुम्ही किती ताकद माझ्या विरोधात उभी करा, काही करा, जातीपातीचं राजकारण करा, पण ह्या तालुक्यातली जनता सुज्ञ आहे, ह्यांना कळतं. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, माझ्यावर टीका करणाऱ्यांनी आपलं स्वतः आपल्याकडे बघावं, स्वतःकडे. 15 वर्ष मी काय केलं विचारताना तुमच्या खासदारांनी 15 वर्ष काय 25 वर्षात काय केलं ते दाखवा. आज आणला तुम्ही कुठून तरी पकडून एक कलाकार, त्याला उभं केलं, तो म्हणतो मी बैलगाडा शर्यती मी चालू करेन. मग बाबा 4 वर्ष कुठं होतं? मी खासदार झाल्यावर एका वर्षात बैलगाडा शर्यती चालू करेल आणि बारीचा मी पहिला घोडीवर बसेल. अरे तुझं 4 वर्ष तू आमच्या बरोबर होता, त्यावेळेला विचारायचं ना दादा काय झालं बैलगाड्याचं. 4 वर्ष माझ्याच पक्षामध्ये काम करत असताना गेल्या निवडणुकीमध्ये माझा प्रचार करताना हाच अमोल कोल्हे, खासदार शिवाजी आढळराव देशातला 1 नंबरचा खासदार आहे, सगळ्यात उत्कृष्ट खासदार आहे, ही भाषण तूच केली आणि आता म्हणतो निष्क्रिय खासदार आहे. आता या राष्ट्रवादीवाल्यांना निष्क्रिय म्हणायचे काय कारण आहे? 15 वर्ष काय केलं, 15 वर्ष काय केलं? माझं जाहीर आव्हान वळसे पाटलांनी 15 वर्षात काय केलं? जाहीर आव्हान आहे पुन्हा वळसे पाटलांना, मला सांगा, हिशोब द्या. तुम्ही 30 वर्ष, मी 15 वर्ष आहे. 30 वर्षात एक इंजिनियर कॉलेज सोडलं, इंजिनिअरिंग कॉलेज तर रुपयाचं काम दाखवायचं. काही आपलं बैलगाडा शर्यत ही भिकारपणाची लक्षणे, त्याच्या नादी लागू नका, त्यात आपलं काही भलं होणार नाही, अशा प्रकारचे उपदेश शरद पवारापासून, अजित पवारापासून, वळसे पाटलांपर्यंत गेले हयातभर लोक करत राहील. पण त्यांना जेव्हा कळायला लागलं की बैलगाडा शर्यतचे मालक सगळे, सगळा शेतकरी आढळरावांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे, मग बैलगाडा शर्यत बैलगाडा शर्यत करायला लागले. अरे बंद तुम्ही पाडल्या, चालू तुम्ही करायला पाहिजे, पण प्रयत्न मी करतोय, कोर्टात भांडतो मी. बैलगाडा शर्यतीचे आंदोलन असेल, त्याच्यासाठी निदर्शनं करायची असेल, हे करायला वळसे पाटील रस्त्यावर उतरला नाही, मोहिते पाटील रस्त्यावर उतरला नाही, अशोक पवार रस्त्यावर उतरला नाही, फक्त शिवाजी आढळराव रस्त्यावर उतरला, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आज बैलगाड्याच्या 3 केसेस माझ्या नावावर आहे. सांगा वळसे पाटलांना आहे का एक तरी केस बैलगाड्याची? कुठल्या तोंडाने बोलता तुम्ही? आज माझ्या माध्यमातून असा एकमेव खासदार आहे महाराष्ट्रामधला, माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये 42 बैलगाडा घाट बांधून दिले आहेत. तुम्ही एकतरी बांधलाय का? तुम्ही एकही बांधला नाही, तुमच्या गावातला बंद केला, काढून टाकला.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.